News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील स्वामी विवेकानंद तरुण मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे 12 जानेवारी रोजी स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे आयोजन दरवर्षी स्वामी विवेकानंद तरुण मंडळाच्या वतीने करण्यात येत असते. यावेळी स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस हिंद सेवा मंडळाचे मानद सचिव संजय जोशी, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय साबळे यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करण्यात आला आहे.
स्वामी विवेकानंद स्मृतीस अभिवादन करून या मंडळाला शुभेच्छा व सदिच्छा देतो. दत्तात्रय साबळे यांनी बऱ्याच वर्षापासून स्वामी विवेकानंदाचं अस्तित्व मंडळाकडे ठेवून आणि मंडळाचं जडणघडण कायमस्वरूपी ठेवली आहे. त्यांनी ते आवर्जून फोन करून व मेसेज टाकून सर्व मंडळाला एकत्र करून स्वामी विवेकानंद स्मृतीस ते आठवणीत ठेवतात. त्यामुळे मी त्यांचे धन्यवाद मानतो. तसेच आमचे मानद सचिव हिंद सेवा मंडळाचे संजय शेठ जोशी यांचं श्रीरामपुरात महान कार्य आहे. त्यांनी चांगल्या राजकारणात व हिंद सेवा मंडळात, शिक्षण मंडळात चांगलं कार्यभार केला, त्यामुळे त्यांनाही शुभेच्छा देतो.
स्वामीजींनी जो जगाला बंधू आणि भगिनींनो हा जो महान मंत्र दिलेला आहे की जो जगाचा तारणहार असा मंत्र, संस्कृतीमय मंत्र आणि जगामध्ये बंधुत्वाची शिकवण देणारा मंत्र आहे. हा मंत्र घेऊन आमचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रयजी साबळे साहेब, मंडळावरती प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते, मंडळाचे मार्गदर्शक, हिंद सेवा मंडळाचे मानद सचिव संजयजी दादासाहेब जोशी साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूरमध्ये जो सांस्कृतिक कार्याचा मानबिंदू आहे स्वामी विवेकानंद तरुण मंडळ, या मंडळाच्या आधिपत्याखाली आणि मंडळाचे नूतन अध्यक्ष दीपकरावजी जोशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्वामी विवेकानंद स्वामीजींना या ठिकाणी आपण अभिवादन करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. मंडळाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांचं, जोशी साहेबांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि स्वामीजींचे विचार आचार आपण आचरणात आणून त्यांची शिकवण जगापुढे मांडावी हीच मी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
स्वामी विवेकानंद तरुण मंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी स्वामी विवेकानंद जयंती आज साजरी करण्यात आली. त्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमच्या हिंद सेवा मंडळाचे मानद सचिव माननीय संजयजी जोशी साहेब यांच्या हस्ते करण्यात आली.
स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त मी प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि स्वामी विवेकानंदांचे आचार आणि विचार हेच आपल्या तरुण पिढीला निश्चितपणे देशाला आणि सगळ्यांना अशा वेगळ्या विचारावर नेतील अशी मी सगळ्यांकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष दीपक जोशी, उत्तमराव कल्याणकर, सुनील साळुंके, विलास पुंड, अनिल बाबेल, प्रकाश बैरागी, किसनलाल आहुजा, उमेश कुमावत, पंकज ललवानी आदी मान्यवर उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.